आषाढी वारीसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी प्रस्थान सोहळा 19 जून रोजी होणार आहे. रात्री 8 वाजता माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. पालखी सोहळ्याचा जो दिवस आहे त्या दिवसभराचा कार्यक्रम कसा आहे याबाबतची आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे विश्वस्त चैतन्य महाराज कबीरभाऊ आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. माऊली, प्रस्थान सोहळा जी आहे त्या दिवसाचा संपूर्ण कार्यक्रम कसा असतो त्याबद्दल काय सांगाल?
रामकृष्ण हरी. सकाळी 3 वाजता घंटानाद होईल. घंटानाद झाल्यानंतर 4:30 वाजेपर्यंत नित्य पवमान अभिषेकाचं संस्थान कमिटीची महापूजा नित्य रोजच्याप्रमाणे होईल. 4:30पासून पुढे भाविक भक्तांना दर्शनासाठी मंदिर खुलं राहील. 12 वाजता महानैवेद्यासाठी अर्धा तास दर्शन बंद राहील. 12 ते 12:30 महानैवेद्य होईल. 12:30 वाजल्यापासून दुपारी 5 वाजेपर्यंत दर्शन चालू राहील. 5 नंतर दर्शन थांबवून गुरुवारची जी नित्य पालखी असते सायंकाळी रात्री 9ची, ती यावेळेस प्रस्थानच्या दिवशी गुरुवार आल्यामुळे ते 9च्या ऐवजी सायंकाळी 5:30 वाजता पालखी मंदिर परिक्रमा करणार आहे. मग अर्धा तास त्याचं गाभारा स्वच्छता आणि सगळी तयारीसाठी राहील. 5:30 ते नंतर भाविकांना मंदिरामध्ये येण्याला प्रतिबंध राहील, दर्शन बंद राहील. गुरुवार पालखी होईल 7 वाजेपर्यंत. सूर्यास्त झाल्यानंतर 7:30 वाजता नित्य जी 8:30 वाजताची दुपारती असते, पण गुरुवारी 12 वाजता असते, ती दुपारती 7:30 वाजता संध्याकाळी केली जाईल. आणि त्याच्यानंतर मुख्य प्रस्थानचा कार्यक्रम रात्री 8 वाजता संजीवन समाधी मंदिरामध्ये प्रारंभ होईल.
आता प्रस्थान सोहळ्याला अवघे 3 दिवस राहिलेले आहेत, तर दर्शन आणि एकंदरीत सर्व व्यवस्था कशी करण्यात आली आहे?
आता यावर्षी हा प्रस्थान सोहळा बरोबर मान्सूनमध्येच आलेला आहे आणि यावर्षीचा मान्सून मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच चालू झाला आहे. त्यामुळं आता पूर्ण पालखी सोहळा हा जो आहे हा पावसामध्येच जाणार आहे. म्हणून त्याची सर्व दक्षता घेऊन या सर्व गोष्टीची अंमलबजावणी, भाविकांना सुखसुविधा मिळणं, पावसापासून संरक्षण मिळणं, त्यांच्या निवाऱ्याची सोय होणं आणि आळंदी शहरामध्ये जेवढ्या जेवढ्या स्वच्छतेच्या सुविधा असतील, महिलांना विशेषतः करून स्वच्छतेची अडचण राहते, टॉयलेट्स उभारणं, नगरपालिकेचे टॉयलेट्स तर आहेत त्याचं आत्ता दुरुस्ती केली गेली आहे. त्यानंतर आपली मोबाईल टॉयलेट्स असतात त्याची इथं आजपासून लावायला सुरुवात होईल. आणि मंदिर परिसर जो आहे तो सदोदित आणि नदीचा घाट जो किनारा आहे इथं पोलिसांची सतर्क 24 तास व्यवस्था या कालावधीमध्ये राहणार आहे.
रात्री 8 वाजता जे प्रस्थान होणार आहे ते प्रस्थानाचा कार्यक्रम कसा असतो, नेमके काय कार्यक्रम पार पडतात आणि त्याच्यानंतर पहिला मुक्काम त्याबद्दलची माहिती.
प्रस्थान कार्यक्रम म्हणजे ज्ञानदेवांच्या समाधीची आरती होते, पादुकांची आरती होते. मानकरी जे त्यांना संस्थान कमिटीच्या वतीने संजीवन समाधीपाशी नारळ प्रसाद दिला जातो. नंतर त्या पादुका ज्या आहेत ते विश्वस्त कमिटी, संस्थान कमिटी आषाढी पालखी सोहळ्याला जाणाऱ्या पालखीची विनामंडपात सजवून ठेवलेली असते, त्याच्यामध्ये पादुका ज्ञानदेवांचे विराजमान केल्या जातात. नंतर हैबतबाबांच्या तर्फे आरपळकर मालक हे सर्व दिंडीकरांना, मानकऱ्यांना नारळ प्रसाद तिथे त्या ठिकाणी देतात आणि मग नारळ प्रसाद घेतलेले सर्व दिंडीकरी मानकरी हे ज्ञानदेवांच्या समाधीचं दर्शन घेतात. त्यांनाही ज्ञानदेवांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर संस्थान कमिटीच्या वतीने प्रसाद देण्यात येतो आणि नंतर प्रस्थान सोहळ्याला पालखी आळंदीकर ग्रामस्थ खांद्यावर घेऊन पालखीचं या मंदिरातून विनामंडपातून प्रस्थान होतं.
पहिला मुक्काम?
आणि पहिला मुक्काम आळंदीत नगर अर्धी प्रदक्षिणा केली जाते आणि गांधीवाड्यामध्ये मंदिराच्या लगतची जी जागा आहे परंपरेप्रमाणे 19 जून रोजी रात्री ज्ञानदेवांची पालखी म्हणजेच ज्ञानदेव आळंदी मुक्कामीच पहिल्या दिवशी विसावणार आहे.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी किती वाजता पालखी?
सकाळी 6 वाजता दिनांक 20 रोजी पालखीचं पुण्याकडे या वारी सोहळ्याचं पुण्याकडे प्रस्थान होणार आहे आणि दिवसभराच्या वाटचालीमध्ये पुणे शहरातला सर्व परिसर म्हणजे संचेती हॉस्पिटलपासून फर्ग्युसन कॉलेज रोड आणि तिथनं लक्ष्मी रोडने पालखी आपले गणपती जे आहेत दगडूशेठ हलवाईच्या समोरून ती पालखी विठ्ठल मंदिरात भवानी पेठेत जाती आणि तिथं पुण्यामध्ये 20 तारखेलाही पालखीचा मुक्काम असेल, 21 तारखेलाही पालखीचा मुक्काम असेल आणि 22 तारखेला सकाळी 6 वाजता पालखी सोहळा सासवडकर मार्गस्थ होणार आहे.